बानगेचा शशिकांत बोंगार्डे ठरला बिद्री साखर केसरीचा मानकरी. कोल्हापूर जिल्ह्यातील दूधगंगा वेदगंगा सहकारी साखर कारखाना बिद्रीच्या वतीनं मानधनधारक कुस्ती 2024 स्पर्धेचं आयोजन केलं होतं. माजी आमदार के. पी. पाटील क्रीडा नगरीत या स्पर्धा संपन्न झाल्या. यामध्ये खुल्या गटात बानगेच्या शशिकांत बोंगार्डे ने अर्जुनवाडच्या उदयराज पाटील यांच्यावर मात करत बिद्री साखर केसरी 2024चा मानकरी ठरला. चटकदार व प्रेक्षणीय लढतीने हे मैदान गाजले. कारखाना कार्यक्षेत्रातील मल्लांच्यासाठी 14 वजनी गटात या स्पर्धा झाल्या. या स्पर्धेत प्रत्येक गटात प्रथम येणाऱ्या विजेत्यांना मासिक मानधन, तर द्वितीय, तृतीय क्रमांक विजेत्यांना एकदाच रोख पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. या स्पर्धा बक्षीस वितरणासाठी कारखान्याचे चेअरमन के. पी. पाटील, भाजपचे जिल्हा अध्यक्ष राहुल देसाई, संचालक पंडित केने, रवींद्र पाटील यांच्यासह संचालक मंडळ मान्यवरांच्या हस्ते बक्षीस व शिल्ड देण्यात आलं. यावेळी पंचक्रोशीतील नामवंत कुस्ती वस्तादांचा सत्कार करण्यात आला. चेअरमन के. पी. पाटील म्हणाले, या कुस्ती दंगल म्हणून पलवानांना ऊर्जा मिळाली आहे. कारखाना कार्यक्षेत्रातील गावातून आंतरराष्ट्रीय दर्जाचे पैलवान तयार व्हावेत. संचालक मंडळ नेहमी पाठीशी राहू. या स्पर्धेच्या गटनिहाय प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाचे विजेते पैलवान असे: 25 किलो गटात कौतुक किल्लेदार गंगापूर, सचित पाटील मळके, श्रेयस धनावडे चांदेकरवाडी. 30 किलो गटात रितेश मगदुम बानगे, रणवीर सावंत सोनारवाडी, सोहम पाटील तिटवे. 35 किलो गटात शुभम जठार वाघापूर, नील भारमल भडगाव, समरजित पाटील मांगेवाडी. 40 किलो गटात आदित्य पाटील बानगे, जीवन मगदुम हळदी, श्रीहरी गिरीबुवा चंद्रे. 45 किलो गटात प्रथमेश पाटील बानगे, सूर्यकांत माळी मसवे, प्रथमेश पाटील बाचणी. 50 किलो गटात प्रणव घारे तिटवे, विनायक तांबेकर सोनगे, प्रथमेश बोंगाडे बानगे. 55 किलो गटात हर्षवर्धन मेथे बानगे, अंकुश खतकर भडगाव, ऋषिकेश डेळेकर मुरगुड. 60 किलो गटात प्रणव मोरे सुरुपल्ली, सुशांत पाटील बानगे, पवन मेटकर खडकेवाडा. तर सिनियर 57 किलो गटात ज्ञानेश्वर शिंदे बेलवळे, रोहित पाटील बानगे, ओमकार महाडेश्वर निगवे. 61 किलो गटात अमित साळवी बानगे, सोहम पाटील तिटवे, विनायक साबळे खेबवडे.
65 किलो गटात सूरज अस्वले आणूर, यश पाटील बेळवळे, राजवर्धन महाडेश्वर निगवे. 70 किलो गटात संतोष हिरगुडे बाणगे, ओमकार लंबे बाणगे, राजवर्धन पुजारी मुरगुड. 74 किलो वजन गटात साताप्पा हिरगुडे बाणगे, पृथ्वीराज पवार तिटवे, अतुल मगदुम इस्पुर्ली. 75 किलोवरील खुला गटात शशिकांत बोंगार्डे बाणगे, उदयराज पाटील अर्जुनवाडा, ऋषिकेश पाटील. यावेळी कारखान्याचे अध्यक्ष माजी आमदार के. पी. पाटील, संचालक राहुल देसाई, पंडित केने, रवींद्र पाटील, DS Patil, Sunil Suryavanshi, Raoso Khillari, Firoz Khan Patil, Umesh Bhoite, Sandeep Patil, Ranjit Muduk Shivale, Rangrao Patil, Deepak Killedar, Rajendra More, व्यवस्थापकीय संचालक RD Desai, कार्यकारी संचालक के. S. Chougule, secretary SG. Killedar, कुस्ती पंच म्हणून वसंत पाटील, रामा माने, नामदेव चौगुले, गजानन खराडे, तानाजी बंडगर, आकाश नलावडे, तानाजी केसरे, पांडुरंग पुजारी, मुकुंद वाडकर, गजानन एकशिंगे, अमित तोरशे, वैभव तेली व टीम. निवेदक म्हणून कृष्णा चौगुले व सर्जेराव मोरे यांनी उत्कृष्ट सादरीकरण केलं. कुस्ती स्पर्धा यशस्वी होण्यासाठी SG. Killedar, Satish Ghorpade, Amarsingh Patil, Eknath Patil, Balasaheb Pawar, Ashok Farakte, Gangaram Patil, Kishor Patil, Tanaji Kamble यांच्यासह अधिकारी व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. स्पर्धेसाठी कारखाना कार्यक्षेत्रातील कुस्ती शौकीन, सभासद, विविध संस्थांचे पदाधिकारी, सरपंच, कारखाना खाते प्रमुख, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी या कारखान्यावर गेल्या वर्षी खेळलो होतो आणि मला याच उदय पाटील टायसनला गेल्या वर्षी मला पराभूत केलं होतं फायनलला. मी यावर्षी पूर्ण तयारी करून करून खेळलेलो होतो आणि मी यावर्षी फर्स्ट झालो आणि यावर्षी कारखान्याचा मी मानधनधारक पहिल्यांदा झालो. आमचे वस्ताद रवींद्र पाटील कोच होते, त्यांचं मला मार्गदर्शन लाभलेलं, त्यामुळे मी इथवर पोचलो आज आणि
बिद्रीहून Dudhasakhar News 9 साठी मुख्य संपादक महेश पाटील व कार्यकारी संपादक अविनाश तराळ सर.